Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. कर्जतमध्ये टोरेंट पॉवरचा तीन हजार मेगावॅटचा जलविद्युत प्रकल्प प्रस्तावित आहे. भालिवडी, आंबोट, पोटल, साईडोंगर आणि ढाक ही गावं या प्रकल्पानं बाधित होणार असून भविष्यामध्ये हा प्रकल्प म्हणजे विजेच्या गरजांसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या प्रकल्पासाठी अंदाजे नऊशे बत्तीस एकर जमीन लागणार असून अंदाजे सहाशे एकर जमीन हे जंगल आहे. त्यामुळे पर्यावरणावर या प्रकल्पाचा परिणाम होणार हे निश्चित आहे. याच प्रकल्पासंदर्भात गौरकामत या ठिकाणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळातर्फे पर्यावरण विषयक जाहीर जनसुनावणी आयोजित करण्यात आली होती. ही सुनावणी raigad जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, कर्जतचे प्रांत आणि तहसीलदार तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळाचे असणारे अधिकारी यांच्या उपस्थितीत आयोजित केली होती. पण अगदी थोड्याच वेळात या सुनावणीला राजकीय रंग चढला. शेतकऱ्यांचं काय होणार? शेतकऱ्यांना मोबदला मिळणार का? स्थानिकांच्या रोजगाराचं काय? अशा अनेक प्रश्नांचा भडीमार अधिकाऱ्यांवर करण्यात आला. हा प्रकल्प आणताना आम्हाला विचारात घेतलं नाही असं म्हणत अधिकाऱ्यांवर सुद्धा अनेक आरोप करण्यात आले. पण केले गेलेले हे आरोप आणि सुनावणीला आणलेली गर्दी हा राजकीय स्टंट असून हुल्लडबाजी होती असे आरोप संकेत भासे यांनी केले. कर्जतमध्ये येणाऱ्या या प्रकल्पाचं स्वागतच आहे. फक्त स्थानिकांना रोजगार आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन योग्य तो मोबदला मिळायलाच पाहिजे ही आमची ठाम मागणी असल्याचं संकेत भासे यांनी स्पष्ट केलं. कर्जत हा ग्रीन झोन असला तरी फक्त पर्यावरण या एकाच मुद्द्यामुळे इथला विकास रखडलेला दिसतो. त्यामुळे या जलविद्युत प्रकल्पानं अनेक रोजगार सुद्धा वाढतील आणि निसर्गाची झालेली हानी ही इतर ठिकाणी झाडं लावून आणि पर्यावरणाचा समतोल राखून भरून काढता येईल असं स्पष्ट मत सुद्धा संकेत भासे यांनी मांडलं.
आमच्या डोक्याच्या वरून जाणार आहे काही गोष्टी, कारण आम्ही काही टेक्निकल माणसं नाही, आम्ही शेतकरी लोक आहोत साहेब. त्यामुळे तुम्ही किती जरी एक्सप्लेन केलं तरी आमच्या डोक्याच्या वरून जाणार आहे. आमच्या प्रामुख्याने साहेब मगाशी बोलल्याप्रमाणे दोन ते तीन मागण्या आहे साहेब. स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात घ्या, त्यांना योग्य मोबदला योग्य भावानुसार कशा पद्धतीने मिळेल आणि शेतकरी आमचा कशा पद्धतीने सुखावेल या दृष्टिकोनातून साहेब तुम्ही पहिल्यांदा विचार केला पाहिजे. दुसरी प्राथमिक गोष्ट, एन्व्हायरमेंटच्या दृष्टिकोनातून आज तुम्ही एम पी सी बीचा बोर्ड लावला, त्यानंतर तुमचं परत केंद्र शासनाची पूर्वपरवानगी असणार एन्व्हायरमेंटच्या बाबतीमध्ये. हे सर्व लोक काय वेळे नाही साहेब, कायद्याच्या पुढे कोणी नाही आहे. मगाशी चाललेला राजकीय स्टंट होता, त्यामुळे काही गोष्टी आम्ही बोललो नाही, ठीक आहे, त्या पद्धतीने होऊ द्या. पण इथे बसलेला हा शेतकरी, या प्रत्येक शेतकऱ्याला, इथे उपस्थित प्रत्येक शेतकऱ्याला साहेब हा प्रकल्प पाहिजे म्हणजे पाहिजे, ही आमची मागणी आहे. कारण ह्या प्रकल्पाच्या दृष्टिकोनातून कर्जत तालुक्याचा भविष्यामध्ये होणारा विकास हा मगाशी जो काही हल्ला जो काय बराचसा विषय चालू होता त्या त्यांच्या कदाचित लक्षात येत नसेल, परंतु स्थानिक शेतकऱ्यांचं कुठेही नुकसान होणार नाही. स्थानिक शेतकऱ्यांना पूर्णपणे विश्वासात घेऊन हा प्रोजेक्ट साहेब झाला पाहिजे. आम्ही पूर्ण कंपनीच्या सहकार्याला, कंपनीला जे काही मदत लागेल ते मदत करायला आम्ही सर्व लोक तयार आहोत, परंतु फक्त स्थानिक शेतकऱ्याला विश्वासात घ्या. एन्व्हायरमेंटच्या बाबतीमध्ये मगाशी आमचा मनोज पाटीलनी काही मांडलेल्या मुद्दे होते, आमच्या सदस्यांनी काही मांडलेले मुद्दे होते का आमचं जे काही मंदिर आहे वरती त्या मंदिराचं काय होणार. आमचा साहेब एक शिवाजी महाराजांच्या काळामधला इथे किल्ला आहे, त्या किल्ल्याला पण आपल्याला कशा पद्धतीने संरक्षण देता येईल. अनेक जे काही जीव आहेत, अनेक जे काही जंगल आहेत ते तोडल्यानंतर तुम्ही त्याचं पुनर्वसन कसं करणार, या संदर्भातल्या ज्या काही छोट्या मोठ्या साहेब आमच्या क्युरी आहेत त्या क्युरीची आमची फक्त जे काही आमचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची फक्त उत्तरं तुमच्याकडून मिळणं साहेब अपेक्षित आहे. मगाशी आमच्या संदीपजींनी सांगितलं का फक्त प्रकल्प डायरेक्ट आमच्या डोक्यावरती लादू नका साहेब, आम्हाला फक्त पूर्वकल्पना द्या का अशा पद्धतीच्या या सगळ्या गोष्टी होतात, आम्ही त्या पद्धतीने होतो. आम्ही मी नक्कीच वकील असल्यामुळे साहेब मला या गोष्टी कळतात का आपण फक्त आपण आपली फॉर्मॅलिटी करताय किंवा एम के सी बीच्या माध्यमातून आपल्याला जी काही जनसुनावणी घ्यावी लागते, कारण टाटाचं सुद्धा प्रोजेक्ट नवीन साहेब तिथे नव्याने सुरू झालेला आहे, त्यांनी सुद्धा अशाच पद्धतीची जनसुनावणी घेतली होती, त्यावेळेस असा काही हल्ला झाला नव्हता. पण हे वेगळ्या पद्धतीचं थोडंसं चित्र या ठिकाणी दिसतंय. इथे असलेल्या आमची जी काही पाच सहा ग्रामपंचायतीच्या जागा या प्रकल्पासाठी जाणार आहे, तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना, स्थानिक भूमिपुत्रांना तिथे रोजगार मिळावा, त्यांना कामधंदा मिळावा आणि उत्पन्नाचं साधन या कंपनीच्या माध्यमातून व्हावं ही आमची माफक अपेक्षा आहे साहेब. आणि शेतकऱ्यांनाही योग्य मोबदला या माध्यमातून मिळावा ही अपेक्षा आहे. आमच्या संपूर्ण जे काही आमचे सदस्य आहेत, आमचे जे काही ग्रामपंचायत सरपंच असतील, या सर्वांच्या वतीने साहेब आम्ही या प्रकल्पाला या ठिकाणी पाठिंबा देतोय. जनसुनावणी पुन्हा घेऊन नव्याने काही साध्य होणार नाही असं मला तरी या ठिकाणी वाटतं, कारण परत तुम्ही येऊन तेच करणार, आमचं ऐकून घेणार, तुमचे प्रश्न मांडणार.
काय आपण एक समजून काय घेतलं?
साहेब karjat karjat तालुक्यामध्ये ॲक्विशन चालू आहे, तिकडे टाटाने ॲक्विशन केलं, आता टोरंटो करेल. अनेक प्रोजेक्ट कर्जतला भविष्यामध्ये साहेब एक सोन्याचा धूळ निघणारा karjat तालुका असणार आहे साहेब. आणि अशा पद्धतीचा प्रोजेक्ट karjat तालुक्यामध्ये तर आम्ही नक्की त्याचं स्वागत करतो. आमचा मुद्दा फक्त साहेब एवढाच आहे की स्थानिक शेतकऱ्यांना लक्षात घ्या, त्यांच्या मागण्या लक्षात घ्या. कारण सर एक सांगतो तुम्हाला, या ठिकाणी बसलेला सरपंच हा कमीत कमी तीन हजार लोकांचं प्रतिनिधित्व करतो, त्यानंतर पंचायत समिती सदस्य कमीत कमी दहा हजार लोकांचं प्रतिनिधित्व करतो आणि या इथे असलेले आमदार हे कमीत कमी तीन लाख लोकांचं प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधी आणि स्थानिक लोकांना विश्वासात घ्या आणि त्या पद्धतीने प्रकल्प स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासामध्ये घेऊन कशा पद्धतीने करता येईल हे एकच इथं मागणी आहे साहेब. धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.